हाँ, मैं ही ले आऊंगा, कहने लग रहा, मैं ही ले आया।
शुभ सकाळ सगळ्यांना. ह्या का रवीनाच्या रोट्या चालल्यात. हे बघा. हाय करते रवीना.
हाय. या
चूड़ी बेचनी लगा लिया तने मैं.
ये म्हणा रोट्या बनवाय.
रोट्या बनवायला आणि खायला पण.
खायला पण. चालली आज रवीना बरं का. तर सगळ्यांना शुभ सकाळ. आज आहे रक्षाबंधनचा दुसरा दिवस. तर आज आता रवीना जाणार आहे, तर लागली रोट्या बनवायला आणि मस्तपैकी डाळ बनवलेली आहे. तर हे काय चाललंय आता? सलाड बनवायचं, सलाद सलाद. आणि बनवली आम्ही आज काय नाही, साधा आणि सिंपल बनवलेलं आहे. बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, आज साधा सिंपल. कालचा दिवस होता ना, तर आज बनवलेले आहे मस्तपैकी अख्खा मसूर. अख्खा मसूरची डाळ बनवली. ते पण रवीनाने बनवली, कारण मी गेलती बाजारात मार्केटला. तर मार्केटला काय गेलती तर तुम्हाला दाखवते मी. हे बघा, ही डाळ आहे बघा. या गरमागरम सगळ्यांनी जेवायला. हे बघा. अशी रवीनानेच बनवली बरं का, मी काय बनवलेली नाहीये आज. या बघा, तिच्या चालल्यात रोट्या बनवायच्या. मस्तपैकी <clears throat> रोट्या बनवती, हातावरच्या रोट्या बरं का, बेलन चकल्याच्या नाही.
तेरी दीदी. इतनी तो खा भी कोनी.
म्हणजे बेलनच्या आणि पोळपाटच्या नाही बनवत, ती बनवती हाताच्या रोट्या. या बघा, असं असं चाललंय तिचं बनवायचं. आता तुम्हाला दाखवते ती कशी थापटते बरं का हातावर. सकाळ सकाळचाच टायमिंग आहे आणि सुरुवात केला मी सकाळीच व्हिडिओला. तर आता जेवढा होईल तेवढा होईल. ह्या आता अशी बनवते बघा. वर कर हात जरा. अशा रोट्या बनवते रवीना. तर चाललंय आणि आता जेवायला दिलंय, आता तिच्या नवऱ्याला द्यायचं चाललंय तयारी. तर असे बनवलेली आहे डाळ, अख्खा मसूर.
एक बॅग घेऊन आओ, एक बॅग रोटी खा लो.
आणि ह्या काय तर ऋषी आहे. ऋषीला मी किती वेळा झालं सांगते मी की तू जाऊन दाढी बिडी बनवून ये, बघ कसं दिसतोय हा का.
चांगलं वाटतंय कौसाबाई.
म्हणतोय चांगला वाटतोय कौसाबाई, चांगला नाही वाटत आहे. दाढी करायला पाहिजे का नाही ह्यानी?
हा.
सांगा सांगा ह्याला, हा का कसं दिसतंय?
नाही. नाही का बाई.
नग बाई. तर हे जाय नाही दाढी करायला. आणि रवीना म्हणते जवळ ह्यो दाढी करून येत नाही ना तवर मी त्याला राखीच बांध.
बेचण वाला लगा रखा हूँ के?
ठाक लाओ सूट.
लेडीज सामान बेचण वाला कोनी लेकर आता?
मम्मी कही इसने मेरी चूड़ी ला देगा.
कोनी लेकर आता?
आण रे जा तिच्या बांगड्या आण बाबा.
मैं ना लेकर आऊँ, अपना लिया आओगी जाके.
हे बा भांडणं चालल्या दोघांची आता.
वो कौन ले आओ, तू ले आओगा.
मैंने क्या बेरा किसी चूड़ी पहरे, किसी ना पहरती है.
दोघांची भांडणं ऐका आता.
इसी चूड़ी थी.
आपने जाकर लिया, दिखा
अरे वो चुन्नी दे दूंगी।
बांगड्या दाखव.
मैं ना जाऊं।
हा, अशा बांगड्या पाहिजे.
दे दूंगी मैं।
गुलाबी कलर की।
ती म्हणती जाऊन बांगड्या घेऊन ये माझ्या. ते म्हणतं मी कशाला जातो, मी नाही जाणार.
मैं कित लेडीज उसमें बढ़ूंगा, कहूँ से परे न दिखा दे तो।
हा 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 दाखवलं.
लेडीज उसमें कोना वाला देख सब मम्मी, उसमें सब कुछ रखा है ना।
हा.
ना रखते उसमें सब कुछ।
सब कुछ रखा है उसमें, चूड़ी भी रखा है जिसमें
तर चला आता ह्यांची अशीच भांडणं राहते.
मिला है?
मी तुम्हाला अजून पुढं लय दाखवायचंय. आता सुरुवात स्वयंपाकापासून केलेली आहे, अजून पुढं पुढं दाखवते. पोरांची कपडे पण आणले ते दाखवते हा. तर चला का असं बनवलेलं आहे स्वयंपाक. तूप लावले का दाखव. ह्या का तूप लावून अशा रोट्या, डाळ आणि सलाड हाय, कांदा सलाद म्हणजे कांदा. आणि आता पोरांचे कपडे आणि रवीनाचे कपडे काय काय देते आता तुम्हाला. हरियाणामध्ये म्हणजे हरियाणामध्ये पुरींला बघा, एक दिवस एक रात्र जरी आली ना, आता ती जाणार आहे आज, तरी पण एवढं द्यावं लागतं. हे बघा, दोन तिच्या नवऱ्याचे पॅन्ट बुरशेट. हे बघा, दोन पॅन्ट बुरशेट, तीन रवीनाचे ड्रेस. एक तर हा आहे ड्रेस आहे बरं का, मटेरियल हा का ड्रेस मटेरियल असं आहे. सुती आहे, सुती अगदी ह्याचा कॉटनमध्ये सुती ड्रेस आणला. एक ह्यो आणलाय आणि ह्यो एक आणलाय. हे बघा, एक हा आणलाय बघा आणि एक हा आणलेला आहे. तर असे तीन ड्रेस आणलेत रवीनाचे. हे बघा, ही ओढणी आहे आणि ह्यो एक ड्रेस आहे आणि हे एक. हे तीन ड्रेस झाले का तिचे रवीनाचे. हे नवऱ्याचे दोन पॅन्ट बुशर्ट, तिच्या जावायचे, म्हणजे हे लेकीचं आणि ते जावायचं. आणि त्यांच्या पोरांचे कपडे, म्हणजे रवीनाच्या पोरांचे कपडे. तर हे अन्वी आहे ना, अन्वी बारकी, तिच्यासाठी हा का हे असलं आणलंय बघा. <laughs> दाखवू का तुम्हाला? ह्या का, ह्या का, हे असं, ह्या का. आणि त्याच्यावर आहे ना हे, हे तर टी शर्ट आणि त्याच्यावर ह्या का हे असलं, ह्या का हे कपडे आता घालणार आहे. ती घातल्यावर दाखवल तुम्हाला. आता ती जाताना घालणार आहे ना, त्या टायमाला दाखवायला तुम्हाला. ह्या का हे असा ड्रेस आहे अन्वीचा, अन्वीचा ड्रेस आहे हा. हा आणि ह्यो आहे, थांबा, ह्यो आहे तिच्या मोठ्या पोराचा, आयुष, आयुष नाव आहे त्याचा, मोठ्या पोराचा हा ड्रेस आहे बघा असा. हे टी शर्ट आहे हा का, हे मोठ्या पोराचा, रवीनाचं मोठं पोरगं आणि त्याचं. आणि हे मदिव्याचं, हे आणल्यात मदिव्याचे कपडे, झिंगाट, झिंगाटचे. त्याचं नाव आयांश आहे बरं का, पण त्याला मी झिंगाट म्हणत असते. तर हे झिंगाटचे कपडे हे का.
आणि त्याच्या खाली हे पॅन्ट, हाफ पॅन्ट आहे. ह्या का हे, ह्या का. तर हे असं हे त्यांचे कपडे. रवीनाचे ड्रेस कसे वाटले ते पण सांगा बरं का. थांबा दाखवते. हे रवीनाचे ड्रेस आहेत बघा, एक एक दोन आणि हे एक तीन.
आया मेरी बात है।
तीन. तर अशा प्रकारे पोरांचं पुरी आल्या ना माहेराला, तर आईबापाला माहेराला आल्यावर असं असतंय बघा देणं. गटुडच बांधून द्यावं लागतंय गठुडं. <laughs> तर चला आता पुढं दाखवते अजून. आणि हे पण आणल्यात बारके, कारण इथे ना माझ्या शेजारी आहे ना एक माझा नातू लागते, म्हणजे माझ्या दिराच्या सुनाला पोरगा झालाय, तर ते दोन सेट त्यांचे आणल्यात बघा, एक आणि दोन. आता त्यांचं पण देऊन यायचंय. तर ह्या अशा प्रकारे चाललंय. आज लई एवढा खर्च, म्हणजे आज एवढं काम चाललंय ना काय सांगायच नको, एवढी बिझी आहे म्हणजे आहेच आता काय, पुरी आल्यावर असंच असतं. तर चला आता अजून पुढे त्यांचं रक्षाबंधनचं राहिलेलं आहे ते अजून दाखवते. अन्वी खडा हो का, अन्वी तयार झाली बघा.
पकडे. हाँ, मैं तरी खावा.
अन्वी, अन्वी.
हाँ.
ह्या का ड्रेस घातला, उभा कर रे तिला.
आजा.
देख देख.
हाँ.
ह्या का कपडे घातले बघा तिने.
पकडे.
आयुषने पण घातले बघा कपडे. हाय करते आयुष. हा, ऋषी पण आलाय दाढी बिडी करून आता.
पकडे.
आणि झिंगाटने पण घातल्यात. झिंगाट ह्यो सोडत नाही मला. हो का, माझ्या जवळच बसलाय. हा का. हा, हा, नको म्हणतोय नाही का कपडे त्याचे. हा, हा, नाही म्हणतोय तो. रवीना पण तयार व्हायला लागली आता. हे पोरग नाही सोडत बरं का मला, हे जवळच असतं माझ्या. हो का, नकोच म्हणतोय. चला हा अशी मस्त तयार झालेली आहे रवीना आणि चाललंय आता त्यांचं रक्षाबंधन. दाखव का रवीनाला, दाखव इकडं. हाय तो कर दे.
हाय.
नून कर दे मा.
हाय.
हाय.
हां, चाललंय आता रक्षाबंधनचं काम. ह्या काहीतरी ऋषी बसलेला आहे.
रुक जा, शांति कर.
पहले आरती उतारेगी.
आरती वो लगा दे, हाँ, कुमकुम लगा दे. तेल में कर दिए थोड़ा सा उसमें, घी में, घी में कर कर और फिर चिपका दिया उसमें. चाललंय हो का आता रक्षाबंधनचं त्यांचं.
गाना तो गा.
अरे हटले ना रोहन.
वो गाना गा, भैया मेरे राखी के बंधन को निभाना. कौन सा भाई? गाना गा, भैया मेरे. पहले राखी बांध.
भैया मेरे.
मैं राखी बांध, पहले गजानो, पहले आरती कर. पहले राखी बांध कर, फिर आरती करया करे गंजे.
खायचं काय करतोय? खातोय.
मिठाई बढ़िया लागी.
फोटो खींचा के गंजे?
फोटो, फोटो खींच दे. मस्त हसायचं असतं जरा. चलो, पाया पड रे, दीदीच्या पाया पड.
ये ना गाना तो गाया ना.
हा, दीदीच्या पाया पड. चला आता रोहन, तू बस. हाँ, और ले तू करते, ये करता हो कुछ. आता रोहन आला, रिसेस झाला, आता रोहन आलाय बघा. तर हे असे रक्षाबंधन चालू आहे हरियाणामध्ये, असं रक्षाबंधन असतं. इकडं पण बघा. हां. डावकरी आहे ना, डाव्या हाताची आहे ना, डावकरी आहे ना, त्याच्यामुळं.
देश कसं आहे तिथे चावळ.
हात नीचे कर लेना रोहन.
मिठाई रुक जा, मिठाई.
पाया पड. पाया पड.
इतना खींचा फोटो.
हा. पाया पड आता मस्तपैकी दीदीच्या. रवीना मोठी आहे बरं का हो सगळ्यात. हा. पाया पड रवीना, म्हणजे पाया पड, पड पाया, पड पाया. हा. हा. उचलू नको तिला म्हणजे झालं.
नको, माझं नको, राहू दे. मी बांधली की काय राखी? मला बांधली ना रवीनाने. हे का, हे बघा, मला पण राखी बांधलेली आहे. कारण इकडे आहे ना ननंद असती ना, ती भाऊजाईला पण राखी बांधती. तर आता माझ्या नंदांनी मला राखी बांधलेली आहे आणि रवीनाने पण बांधली आहे. हा, रवीनाची राखी सांगू का कोणची आहे? हे बघा, का ही, हे का ही. तर बांधल्यात अशा राख्या. हा हा, थांब, हा हा, ओके. चला, आता झालं असं सेलिब्रेशन. आणि पोरं पण ते आता रवीनाला काय दिलं, तर रवीनाला काय दिलं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पहिलंच दिसलेलं आहे. मी दाखवले तुम्हाला तिच्यासाठी काय काय आणलंय. रक्षाबंधन गिफ्ट. हाय रिशू.
मला कोण कोण येणार आहे राखी बांधायला?
हा का?
हाय.
चला, आता झालं रक्षाबंधन मस्तपैकी. जावई सुद्धा आहेत, बसल्यात. त्यांची पण तयारी चालली जायची बरं का. आता आज जाणार आहे.
गाना ना गाया मेरे भैया मेरे राखी के बंधन.
गाना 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 चाहिए था ना.
तू गा दे मेरा नाम का फिर।
जावई, जावई बसल्यात, हे झोपल्यात.
तेरा भी होगा.
चालेल, दोबारा ना, एक दोबारा बांध जीजा, गाना गाओगा।
साले का.
चल, दो चक्कर।
ना जीजा.
इकडे ये. दोन चक्कर लागणार आहे, दोन.
फिर मैं तो पाछे जाऊंगी, ये जाऊंगी पहले.
तर रवीनाचं लुक. हा, फेका भांडणं, फेका, फेका भांडणं.
देख प्रेम है. बस,
अशी काम आहेत.
अगो भाई, व्हिडिओ चालू होते.
चालू आहे, माझे व्हिडिओ चालूच आहे, चालू आहे. जरा दाखवा म्हणलं सगळ्यांना.
अन्वी नाड़े बिठा दे.
चालले बघा.
रांस में तो आगे बिठा ले.
ना यार, ऐसे ही.
चालले जावई. ह्या हे जावई बघा, रवीनाचा नवरा. आराम ते काढिए रिशु, रोहन, आराम से ले जाइए. बाय. गेले, गेले.
गए.
हा, गेला रवीना तुझा नवरा.
दे, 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 इसमें दिखा ना, कब ना कौन ले गए.
ते हा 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 का पोरगी काय म्हणते? हा हा हा, पप्पा गेले, गेले पप्पा.
चलांगे आपा भी, आपा भी चलांगे.
पप्पा गेले बाई, अन्वीचे पप्पा गेले.
गया तेरा पापा गया?
ना, इब आओगा उल्टा दोबारा.
पप्पा गेले. ओ हो, पप्पा गेला बाई.
आपा भी उड़े चलांगे.
अन्वीचा.
तेरा पापा गया?
ना गया, आपा भी उड़े चलांगे.
हा, चला आता रवीना पण जाईल. पहिला ऋषी गेल्याला, रोहन गेलाय त्याच्या रवीनाच्या नवऱ्याला सोडायला. आता ह्याला पण, रवीना पण जाईल दुसऱ्या खेपला रवीना.
कारण बाईक एक आहे, सामान ते सगळी पोरण सोरण लय आहेत ना, त्याच्यामुळं. तर चला, आजचा व्हिडिओ तर काय नाही, असाच होता आपल्या राखीचा, है ना रवीना? कसला होता?
सही था ऋषि. ये चप्पल काढ ले रे, बाय दे, बाय बाय करा, सॉरी.
बाय.
कर दे बाय.
अन्वी बाय, अन्वी बाय बाय कर दे. तूच कर रवीना बाय. चला, घ्या सगळ्यांनी काळजी आता, हा?
बाय.
रिशू बाय कर दे सारे, रवीना कर दे.
बाय.
चला, चालली बघा रवीना. रवीना पण चालली. रवीना, हा बाय कर दे. हा, आराम ते लेले.
बाय.
चालले आता, पाहुणे आले आणि निघाले. ए, बॅग सही लेली आहे बाई रोहन ओनामुळे.
ना, बॅग पीछे ले ले.
पकड़ कर ले, आराम से जाइए रवीना. वो पीछे से कुर्ता उठा, कुर्ता. हाँ, आरामशीर जा बर का आलं. हा, काळजी घे पोराची.
बाय.
बाय. गेली.
आले.
गेली बाय रवीना, <laughs> गेली. गेली का दीदी? हा.
हा, गेली.